Welcome to Samyak Tara Academy. Bill of exchange L L B लॉचा कायदेशीर व थर्ड इयरचा महत्त्वाचा प्रश्न पाहणार आहोत. बिल ऑफ एक्सचेंजची व्याख्या आहे कलम सॉरी अठराशे एक्क्याऐंशीच्या कलम पाचनुसार, निगोटिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्टच्या नुसार अशी व्याख्या दिलेली आहे की असा लेखी दस्तावेज ज्यामध्ये एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीस निशर्त आदेश देते की ठराविक रक्कम ठराविक व्यक्तीस किंवा त्या आदेशाने किंवा वाहकास मागणीवर किंवा ठराविक कालावधीनंतर अदा करावी. पुन्हा एकदा पहा, बिल ऑफ एक्सचेंज म्हणजे असा लेखी दस्तावेज ज्यामध्ये एक व्यक्ती ड्रॉवर दुसऱ्या व्यक्तीस ड्रॉवी निशर्त आदेश देते की ठराविक रक्कम ठराविक व्यक्तीस किंवा त्याच्या आदेशाने किंवा वाहकास बे बेरियर मागणी किंवा ठराविक कालावधीनंतर अदा करावी. बर बिल ऑफ एक्सचेंजमधील पक्षकार पार्टीज, ड्रॉवर जो बिल काढतो, ड्रॉवी ज्याला पैसे देण्याचा आदेश जातो, पेई ज्याला पैसे मिळायचे असतात. Bill of exchange bill of एक्सचेंजची essential element आहेत लेखी स्वरूपात असणे आवश्यक आहे. बिल ऑफ एक्सचेंज लेखी असणे आवश्यक आहे आणि निशर्त असणे आवश्यक, निशर्त आदेश असणे आवश्यक आहे. ठराविक कालावधी पैसे मागणीवर ऑन डिमांड किंवा ठराविक भविष्यातील तारखेला देय असावेत. ड्रॉईने स्वीक स्वीकारणे ॲक्सेप्टन्स असावा. ड्रॉवीने विनिमयपत्र स्वीकारले पाहिजे. स्वीकार केल्याशिवाय ते वैध ठरत नाही. स्वराक्षरी, ड्रॉवरची स्वराक्षरी आवश्यक आहे. स्वराक्षरीशिवाय दस्तावेज अवैध ठरतो. पैसे फक्त पैशातच देय. देय रक्कम फक्त का कायदेशीर चलनात असावी. वस्तू किंवा सेवेत पैसे देण्याची अट चालत नाही. कायदेशीर उद्देश, विनिमयपत्राचा उद्देश कायदेशीर असावा. बेकायदेशीर व्यवहारासाठी काढलेले पत्र अवैध ठरते. बिल ऑफ एक्सचेंजचे महत्त्व, व्यापार व्यवहार सुलभ होतात, कर्ज व्यवहारात विश्वास निर्माण होतो, बँकिंग व आंतरराष्ट्रीय व्यवहारात व्यापारात मोठ्या प्रमाणात वापर. निष्कर्ष, विनिमयपत्र हे व्यापारासाठी अत्यंत महत्त्वाचे साधन आहे. त्याचे सर्व आवश्यक घटक पूर्ण झाल्यासच ते कायदेशीरदृष्ट्या वैध ठरते. अठराशे एक्क्याऐंशीमधील तरतुदीमुळे विनिमयपत्र व्यवहार सुरक्षित व विश्वासार्ह बनतात. स व्हिडिओ सतत ऐकत राहा, अभ्यास करत राहा, यश मिळवत राहा. धन्यवाद.